पुलावचे खूप वेगवेगळे प्रकार आपण बघितले असतील. मग त्यामध्ये मिक्स भाज्यांचा पुलाव असेल, साधा जिरं घालून केलेला पुलाव असेल किंवा अजून पनीर पुलाव असेल, मटार पुलाव असेल, छोले पुलाव असेल, बरेच प्रकार आहेत. पण तुम्ही कधी असा छान कोथिंबिरीच्या फ्लेवरचा कोथिंबीर पुलाव कधी खाल्लाय का? शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय थोडासा वेगळ्या पद्धतीचा कोथिंबीर पुलाव. रेसिपीला सुरुवात करूया. तर कोथिंबीर पुलाव करत असताना आपल्याला भात वेगळा करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा भात करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. भात करायचा आहे त्यासाठी आपण दोन वाट्या तांदूळ घेतला, कोलम तांदूळ आहे, स्वच्छ धुतला आणि पंधरा वीस मिनिटं भिजत घातला. खड्या मसाल्यांमध्ये लागेल तीन ते चार वेलदोडे, एक तमालपत्र, तीन चार लवंग, एक ते दीड इंच दालचिनी, चमचाभर लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ. आता आपण भाताचं साहित्य बघितलं. आता बघूयात की वरून फोडणी देण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. आपल्याला लागणार आहे तीन ते चार टेबलस्पून तेल, एक दीड वाटी भरून कोथिंबीर, एक चमचा जिरं, सात आठ काजू पाकळ्या, एक चमचा आलं लसणीची पेस्ट आणि चमचाभर लिंबाचा रस. तर इथं मी कोलम तांदूळ वापरला आहे. कोलम तांदळाचा भात छान मोकळा होतो. पुलावाला मी शक्यतो तो वापरते किंवा लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरू शकता. पण तांदूळ जर तुम्ही कोलम किंवा बासमती मोठा तांदूळ वापरताय तर तो स्वच्छ धुवून पंधरा ते वीस मिनिटं भिजू घाला, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. चला, आपली सगळी तयारी झालेली आहे, रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण भात कुकरमध्ये करतोय. कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूयात खडे मसाले, तमालपत्र, लवंग, वेलदोडे आणि दालचिनी. याला परतून घ्यायचं आहे. खडे मसाले परतले, आता यामध्ये घालायचे धुतलेले तांदूळ. चवीपुरतं मीठ घालूया आणि याला परतून घ्यायचं आहे. तर तांदूळ आपण चांगले परतून घेतले. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. दोन वाट्या तांदूळ आहे, त्यासाठी तीन वाट्या पाणी. तर पाणी घातलं, आपल्याला बघा तांदळाच्या दीडपट पाणी घालायचं आहे. दोन वाट्या तांदळाला तीन वाट्या पाणी, आणि जर आपण कढईमध्ये करतोय तर दुप्पट पाणी घालायचं. कुकरमध्ये आपण दीडपट पाणी घातलं, याला चांगलं मिक्स केलं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याची एक किंवा दोन शिट्ट्या करायच्या. तर आता कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या, वाफ पूर्ण जिरलेली आहे. कुकर उघडून बघूयात. असला भारी वास येतोय ना भाताचा.
मस्त वास येतोय आणि भात एकदम असा मोकळा झालाय. फक्त आपल्याला काय करायचंय, आपण जेव्हा कुकरमधनं भात काढतो किंवा कढईमधनं तुम्ही करताय तर काय करायचं, भात तयार झाल्यानंतर त्याच्यातली वाफ मोडण्यासाठी भात तळापासून असा हलक्या हाताने हलवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातली जास्तीची वाफ निघून जाते आणि भात चिक्क किंवा असा चिकट होत नाही. त्यामुळे आपण काय करूयात, याला मी कुकरमध्येच असं मिक्स करून घेतलंय, वाफ काढून घेतली. आता कुकरमध्ये झाकण न लावता याला असंच बाजूला ठेवून देऊ, किंवा तुम्ही भांडं खूप छोटं आहे तर सरळ हा भात परातीमध्ये काढून ठेवू शकता, म्हणजे तो ओव्हरकुक होणार नाही. आपला भात तयार झालाय, अर्ध्याच्या वर काम झालेलं आहे. आता फक्त याला कोथिंबिरीचा फ्लेवर द्यायचा आहे, त्यासाठी काय करायचं ते बघूया. तर आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तीन ते चार टेबलस्पून तेल. तेल गरम झालं, यामध्ये पहिल्यांदा काजू घालूया आणि काजू मंद आचेवर तळून घेऊ. तर काजू असे छान तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता उरलेल्या तेलामध्ये घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करायचा कमी आणि कोथिंबीर चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची. तर इथं ही कोथिंबीर खरं तर आहे तर एवढीशीच, तळल्यावर खूप कमी होते आणि छान चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला ती तळायची आहे. पण खरं सांगते, हिचा फ्लेवर भातामध्ये खूप जबरदस्त लागतो, त्यामुळे एकदा तरी हा कोथिंबीर पुलाव जरूर करून बघा. आता ही कोथिंबीर एकदम गॅस कमी ठेवायचा आणि कोथिंबीर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर कोथिंबीर बघा छान अशी कुरकुरीत तळली गेलेली आहे, काढून घेऊया. तेलातनं व्यवस्थित निथळून काढायची कोथिंबीर. तर आपली कोथिंबीर तळून झाली. तर कोथिंबीर छान तळली गेलेली आहे. आता साधारण कढईमध्ये चमचाभर तेल उरलं असेल, त्या तेलामध्येच आपल्याला फोडणी करायची आहे. तुमच्याकडे जर तुम्ही जास्त तेल वापरताय कोथिंबीर तळायला तर जास्तीचं तेल तुम्ही काढू शकता आणि उरलेल्या तेलामध्ये फोडणी करू शकता. आता या तेलामध्ये आपण फोडणी करूया. तर तेल गरमच आहे, यामध्ये घालूया जिरं. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं छान परतलंय. आता यामध्ये जाईल आलं लसणीची पेस्ट. हिला पण मिनिटभरासाठी परतून घेऊ. तर आलं लसूण पेस्ट छान परतलंय, आपली फोडणी तयार झाली आहे. छान असा घमघमाट सुटलाय. गॅस करूयात बंद, याला खाली काढून घेऊयात. आता आपण आपला जो भाताचा कुकर आहे तो यावर चढवू. लगेच गॅस चालू करायचा नाही, याला एकदा मोकळं करून घ्यायचं.
तर हे बघा, आपण भात चांगला मोकळा करून घेतलाय. आता यामध्ये आपण घालूयात आलं लसणीची पेस्ट आणि जिऱ्याची फोडणी, त्यासोबत घालूयात तळलेली कोथिंबीर आणि तळलेले काजू. आता आपण गॅस करायचा आहे चालू आणि याला मिक्स करायचं आहे, हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. तर आपण सगळी केलेली फोडणी, तळलेले काजू आणि तळलेली कोथिंबीर यामध्ये घातली. आता मी गॅस चालू केला आहे, हलक्या हाताने मिक्स करत करत याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि हे जे कोथिंबीरीचा फ्लेवर आहे ना, असला भारी वास येतोय विचारू नका. तर आता दोन मिनटं हलक्या हाताने परतूया, असं एकदम घुसवू नका, नाहीतर मग भाताची शीतं तुटू शकतात. तर याला आपण दोन मिनटांसाठी मस्त परतून घेतलं. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. गॅस करूयात बंद आणि याला मिक्स करायचं आहे. तर लिंबाचा रस घालून याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं. लिंबाचा रस घालून याला मिसळलं, आपला कोथिंबिरीचा पुलाव तयार झाला. इतका सुंदर लागतो. तुम्ही म्हणाल त्यात वेगळं काय केलं, कोथिंबीर तळूनच तर घातली, आपला साधाच तर भात आहे. पण खरं सांगते, याच्यात जे आलं लसणाची फोडणी आपण घालतो, कोथिंबीर तळून घालतो, त्याने या भाताला इतकी वेगळी चव येते ना, तुम्हाला वाटेल की अरे हे तर इतकं वेगळ्या चवीचं आणि सोपं आहे, रोज करायला सुद्धा तुम्हाला काहीच हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कोथिंबिरीचा पुलाव तयार केला. सोपी रेसिपी आहे, एकदा जरूर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.